नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागचा गळा मटका गळा कसा बनवायचा ते शिकणार आहोत. कारण नवीन शिकत असणाऱ्या मैत्रिणींना सुरुवातीला गळ्याचे आकार जमत नाही, तर परफेक्ट असा मटका गळा कसा कट करायचा किंवा परफेक्ट असा शेप कसा द्यायचा गळ्याला ते आज आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. तर बॅक पार्ट्स बघा, बॅक पार्ट कटिंग करून घेतला आहे. तर त्यासाठी उंची वगैरे बघा, या ब्लाऊजची उंची तयार आपली 12.5 असणार आहे. तर 1 इंच तिथे मी मार्जिन घेतलेलं आहे 13.5. तर यासाठी शोल्डर घेतला आहे 5 इंच, मुंडा घेतला आहे 5.5 इंच. तर किती छातीचा हा ब्लाऊज आहे तर बघूया आता आपण. तर छातीचा चौथा भाग येतो 8, म्हणजे 32 छातीचा हा आपला ब्लाऊज आहे. 32साठी आपण आज मटका गळ्याचं कटिंग मटका गळा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि 1.5 इंच आपण इथे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. कंबर 27 आहे, कंबरेचा चौथा भाग येतो 6.75, 1 इंच जो पाठीमागचा टक्स आणि 1.5 इंच इथे आपण शिलाई मार्जिन घेतलं आहे. तर आता आपण गळा कटिंग करण्यासाठी बघा, छोट्या साईजमध्ये तुम्हाला परफेक्ट आधी मी सांगते, छोटी साईज असते तेव्हा आपल्याला गळा रुंदी परफेक्ट किती घेतली पाहिजे ते तुम्हाला यावरून समजणार आहे. त्याचबरोबर पाठीमागचा बघा मुंड्याचा शेप कितीवर दिलेला आहे तर सव्वा इंचावर दिलेला आहे. प्रत्येक साईजनुसार हा मुंड्याचा शेपसुद्धा आपला बदलत असतो आणि इथली जी गळा रुंदी असते तीसुद्धा बदलत असते. कारण छोट्या साईजमध्ये जर तुम्ही एका मोठ्या साईजप्रमाणे जर 2.5 इंच 2 इंच या पद्धतीने जर तुम्ही 2.5 इंचाची जर गळा रुंदी टाकली तर तुमचं शोल्डर उतरू शकतं. आणि इथेसुद्धा जर तुम्ही 1.5 इंच पाठीमागचा शेप दिला तर तिथेसुद्धा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ चुन्या येऊ शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने ह्यासुद्धा टिप्स तुम्हाला फार उपयोगी पडणार आहेत. 32 साईजमध्ये पाठीमागच्या गळा रुंदी 1.25 इंचाची घ्यायची आहे आणि इथे जे मी टाकणार आहे शोल्डर, जी आपली गळा रुंदी असते तीसुद्धा तुम्हाला इथे परफेक्ट समजणार आहे. तर चला आपण आता गळा कटिंग करण्यासाठी इथे गळा रुंदी टाकायची आहे. तर इथे मी 32 साईजसाठी 2 इंच गळा रुंदी घेत आहे. आणि आता गळ्याची उंची आहे आपल्या, तुम्हाला जेवढा डीप असेल तेवढा तुम्ही शिवू शकता. तर मी इथे माझी 9 इंच गळ्याची उंची आहे आणि त्यामध्ये अर्धा पाव इंच आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. तर 9.25 इंचावर इथे मी मार्किंग केलं आहे. खालच्या साईडला सुद्धा आपण 2च इंच गळा रुंदी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी 2 इंचावर मार्किंग केलं. आता आपण ही स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे.
तर परफेक्ट आकार कसा दिला पाहिजे तुम्हाला आज या व्हिडिओमधून नक्की समजणार आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन गोष्टी मी तुम्हाला माझ्या चॅनलला सांगत असते, नवनवीन ट्रिक्स आणि टिप्स घेऊन येत असते. तर बघा आता आपण मटक्या गळ्याला परफेक्ट असा आकार द्यायचा. तुम्हाला जर हाताने ड्रॉ व्यवस्थित जमत असेल तर अगदी परफेक्ट मेजरमेंट मी इथे सांगणार आहे. तर बघा वरच्या साईडने आपण 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि खालच्या बाजूने आपण 2.5 इंचावर इथे मार्किंग केलं आहे. बघा खालून मी इथे 2.5 इंचा, जर तुमचा गळा अजून डीप असेल तर आपण इथे 3 इंचावर मार्किंग केलं असतं, परंतु गळा आपला थोडासा कमी आहे. गळ्यानुसार सुद्धा इथे थोडा आपण बदल करायचा आहे जर आपल्याला ब्रॉड गळा इथे हवा असेल तर. तर बघा आता इथे या साईडला आतमध्ये अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने, आणि इथे बाहेरच्या साईडला 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा हे खूप सोपी पद्धत आहे, परंतु नवीन शिकताना प्रत्येकालाच हे प्रॉब्लेम येतो. आम्ही पण त्यामधूनच गेलेलो आहेत, कारण नवीन शिकताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येकालाच जमत नाहीत. त्यामुळे व्यवस्थित हलक्या हाताने बघा आता शेप देऊन घ्यायचा आहे. आता इथून आपण सुरुवात करायची आहे. बघा हे जे काय अर्धा इंचाचं अंतर आहे बघा इथून आता अशा पद्धतीने ड्रॉ करून घेणार आहोत आपण. जे आपले 1 इंचाचं अंतर आहे बघा त्यामधून आपण मटक्या गळ्याचा बघा खूप सुंदर असा, तर तुम्ही पाहू शकता. आणि इथे असं तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हा आकार आलेला आहे मटक्या गळ्याचा. जर तुम्हाला आपण डायरेक्ट अशा पद्धतीने पण ड्रॉ शकतो, हे मेजरमेंट नाही घेतलं तरी, परंतु नवीन ज्या मुले शिकतात किंवा ज्या ज्या ताई ज्या मैत्रिणी असतील त्या शिकत असतील तर त्यांना अशा पद्धतीने जर मेजरमेंट म्हटलं तर व्यवस्थित त्यांना कटिंग करता येऊ शकतं. तर आता आपण गळा कटिंग करून घेऊया. जर आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, कारण अशाच पद्धतीने नवीन नवीन गळे कटिंग मी तुम्हाला यापुढे पण दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा खूप सुंदर असा हा गळ्याला आकार आलेला आहे. आणि हाच आपण हा पेपर आपण ज्यावेळेस आपल्याला तर हा गळ्याचा आकार आपण इथे कट केलेला आहे खूप सुंदर पद्धतीने आणि हाच आकार आपण आपल्याला याच पद्धतीने हा आकाराचा कॅनव्हास आपण कट करायचा असतो. तो समजा आपण हा इथे कॅनव्हास पेपर आहे, अशा पद्धतीने आपण हा कॅनव्हास समजायचा कॅनव्हास ठेवला आहे आणि नंतर मी तुम्हाला याच पद्धतीने हा गळा जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा असतो आणि पुढे 1 इंच अंतर घेऊन आपल्याला कॅनव्हास कट करायचा असतो सेम या गळ्याच्या आकाराप्रमाणेच. तर पुढे आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.